शाहू न्यूज करणार राधानगरी तालुक्यातील मटका व्यवसायाचा पर्दाफाश. मटका धंद्याचा सूत्रधार शंकर पोवारच्या धंद्याचे करणार थेट प्रसारण. राधानगरी तालुका भाजप युवा मोर्चा देखील मटका धंद्याविरोधात आक्रमक. मटका धंद्याच्या माध्यमातून राधानगरी तालुक्यातील हजारो कुटुंबांना देशोधडीला लावणाऱ्या मटका साम्राज्याला धक्का देण्यासाठी शाहू न्यूजने आघाडी उघडली आहे. गोरगरीब शेतकरी आणि शेतमजुरांना मटक्याचं व्यसन लावून त्यांच्या पैशावर आपले इमले उभे करणारा Matka King शंकर पोवारसह त्याच्या चेल्या चपात्यांना धडा शिकवण्यासाठी शाहू न्यूजची टीम सज्ज झाली आहे. या अवैध मटका धंद्याला संरक्षण देऊन आपलं उकळ पांढरं करून घेणाऱ्या पुढाऱ्यांचा खरा चेहराही जगासमोर आणण्यासाठी शाहू न्यूजने कंबर कसली आहे. ज्या गोरगरिबांचे संसार मटक्याच्या नादात उद्ध्वस्त झाले त्यांना बोलतं करून मटक्याच्या काळ्या साम्राज्याची पोलखोल करण्याचा विडा शाहू न्यूजने उचलला आहे. या मटका धंद्याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करणाऱ्या पोलीस खात्यातील झारीतल्या शुक्राचार्यांनाही उघडे पाडण्यासाठी शाहू न्यूजची टीम सज्ज झाली आहे. शाहू न्यूजच्या या मोहिमेला सक्रिय प्रतिसाद देत राधानगरी तालुका युवा मोर्चाच्या सक्रिय कार्यकर्त्यांची फळी या मोहिमेत योगदान देण्यासाठी पुढे सरसावली आहे. तालुक्यातील विविध स्वयंसेवी संस्था, तालीम मंडळे यांना सोबत घेऊन तालुक्यातील मटक्याच्या टपऱ्या, बुकिंगची कार्यालये यावर पाळत ठेवून ती उद्ध्वस्त करण्याचा निर्धार भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं घेण्यात आला आहे. इचलकरंजीमधून येऊन तालुक्यातील मटका धंद्याचा आका बनलेल्या शंकर पवारच्या धंद्याची पाळेमुळे खणून काढण्यासाठी पाठपुरावा, निवेदने, निदर्शने, आंदोलने, मोर्चे यावर भर दिला जाणार आहे. आगामी काळात मटकामुक्त राधानगरी ही मोहीम अधिक तीव्र करण्यात येणार आहे आणि यामध्ये शाहू न्यूज अग्रस्थानी असणार आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातले मटक्यात बुडालेले सर्वसामान्य लोक थेट शाहू न्यूजशी संपर्क साधून आपली व्यथा मांडू शकतात. शाहू न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पाटील, राधानगरी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.